कामावर रुजू करून घेण्यासाठी आमरण उपोषण. शिरोलीतील मंत्री मेटॅलिक्स कंपनी विरोधात कामगारांचे आंदोलन. शिरोली एम I D C मध्ये मंत्री मेटॅलिक्स ही एक नामांकित कंपनी आहे. या कंपनीमध्ये प्रकाश आनंदा कदम, युवराज शिवाजी चौगले, शिवरुद्र मल्लाप्पा हिरेमठ, गुरुदेव बाबुराव तोडकर, माणिक बाळासो लोहार, विकी दिलीप पाटील हे कामगार गेली बारा ते सतरा वर्षे या कंपनीमध्ये कायमस्वरूपी कामावर असून काम करत आहेत. पण कंपनी प्रशासनाने चुकीचे आरोप करून या कामगारांना कामावरून काढून टाकलं आहे. या एकतर्फी कारवाई विरोधात मंगळवारी दोन जुलै दोन हजार चोवीस पासून या सहा जणांनी मंत्री मेटॅलिक्स कंपनीच्या विरोधात या कंपनीच्या गेट समोर आमरण उपोषण सुरू केलं आहे.
कंपनी प्रशासनाने आमच्यावर अन्याय करून कामावरून काढून टाकले आहे, त्यामुळे आम्ही बेरोजगार झालो आहोत. तसेच आमच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. तरी कंपनीने आम्हास कामावर रुजू करून घ्यावे या मागणीसाठी आम्ही हे उपोषण सुरू केल्याचे उपोषणकर्त्यांनी सांगितले. आम्हा उपोषणकर्त्यांचे काही बरे वाईट झाल्यास याला सर्वस्वी कंपनी व्यवस्थापन, चेअरमन, शासन हे जबाबदार राहतील. तरी आम्हाला त्वरित न्याय मिळावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. या मागण्यांचं निवेदन मुख्यमंत्री, गृहमंत्री, उद्योगमंत्री, कामगार मंत्री, जिल्हाधिकारी, कामगार आयुक्त तसेच या संबंधित सर्व विभागाला दिलं आहे. उपोषणस्थळी शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांनी भेट देऊन कामगारांशी चर्चा केली. आम्हाला कामावर रुजू करून घेतल्याशिवाय आम्ही येथून हलणार नाही अशी भूमिका घेतली. उपोषणस्थळी विविध पक्षाच्या कामगार संघटनांनी येऊन कामगारांना पाठिंबा जाहीर केला. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.